मीन रास. मीन राशीसाठी हा सप्ताह मध्यम परिणाम देणारा असा जाणार आहे. घरामध्ये एखादी नवीन वस्तू खरेदी कराल, यातून आपले घरामध्ये भरभरून कौतुक होईल आणि आपले मनही खूप प्रसन्न राहील. आपल्या मुलांकडून शाळेमधील एखादी आनंदी वार्ता आपल्याला समजेल किंवा मुलांच्या प्रगतीबाबत काही गोष्टी तुम्हाला कळतील आणि त्यामुळेही तुम्हाला सुखद आश्चर्यच प्राप्त होणार आहे. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ह्या सप्ताहात सुरुवातीला थोडेसे वादविवाद होण्याची शक्यता आहे, परंतु आठवड्याच्या शेवटी सगळे मतभेद मिटून पुन्हा आपल्यामध्ये पहिल्यासारखे प्रेम निर्माण होईल. उलट सर्व गैरसमज संपल्याने आपल्यामधील प्रेम जास्त घट्ट होईल आणि विश्वासामध्येही वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येईल. घरामध्ये एखादे धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे घरातील सर्व सदस्यांना अध्यात्माची थोडी का होईना आवड निर्माण होईल. आपल्या आपण आपल्या कुटुंबियांसोबत कुठेतरी फिरायला पण जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्यामध्ये जी पारिवारिक एकी आहे त्याच्यात पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणात वाढ होईल. एखाद्या समारंभाला भेट द्याल आणि त्यातून आपल्याला जवळचे प्रियजन गाठ पडतील आणि इथेही आपल्याला सुखद धक्काच मिळू शकतो. बऱ्याच दिवसांपासून आपली कोर्टामध्ये एखादी केस चालू आहे, परंतु ती अजिबातच पुढे जात नाही, तिथेच अडकून पडलेली आहे. तर सध्या आपल्या बाजूने ती केस एक पाऊल पुढे जाण्याची शक्यता आहे आणि परिणाम हे आपल्या बाजूनेच सकारात्मकपणे मिळण्याची पण शक्यता आहे. तरी तुम्ही कोणते प्रयत्न करत असाल तर नक्कीच करा. आपण एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर हा आठवडा आपल्याला सुखद धक्काच देणार आहे. आपला पार्टनर आपल्याला लग्नासाठी प्रपोज करण्याची शक्यता आहे, तीही अविस्मरणीय अशी प्रपोज, तरी आपण याच्यासाठी तयार राहा. विवाह इच्छुकांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे आपले विवाह जुळण्याची शक्यता आहे. पण आपला जोडीदार आपणच निवडू शकतो, म्हणजे आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तींबरोबरच आपले विवाह जुळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर असेल कोणी मनामध्ये तर लगेचच घरातील वरिष्ठ मंडळ मंडळींना सांगा आणि आपल्या मनातील गोष्ट त्यांना सांगून विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करा. आठवड्याच्या सुरुवातीला आपल्याला काही आर्थिक संकटांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे, परंतु थोड्या वेळाने आपले आर्थिक जीवन थोडेसे का होईना पुन्हा लाईनवर येईल आणि तेव्हा आपल्याला आर्थिक लाभही मिळतील. सोबतच आपण आपली आर्थिक बचतही करण्यात सफल राहाल. आपल्या जीवनामध्ये अचानकपणे अशा काही गोष्टी घडतील की त्यामुळे आपण नकळतच अध्यात्माकडे वळाल, परंतु त्यातून आपल्याला एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती मिळेल, याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्याला थोडेसे मानसिक तणाव, चिंता आणि भीती या सर्व गोष्टी ह्या सप्ताहामध्ये सतावण्याची किंवा त्रास देण्याची शक्यता आहे. आपले मन प्रसन्न ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींकडे आपले मन वळवा. नवीन छंद किंवा कलेचा आधार घ्या, नवीन काहीतरी शिका, यामधून आपले मनही रमेल आणि आपली चिंताही दूर होईल. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह प्रतिस्पर्धीशी बरोबरीची टक्कर देणारा असा जाणार आहे. आपल्या व्यवसायाला जे कोणी प्रतिस्पर्धी आहेत ते आपल्याला बरोबरची टक्कर देतील आणि त्यामुळे आपले जे प्रोडक्ट आहे त्याच्या विक्रीला नुकसान होण्याची पण शक्यता आहे. अप्रत्यक्षरित्या आपले मार्केटमधली जागा खराब करण्याचे प्रयत्न आपले प्रतिस्पर्धी करतील, आणि त्यामुळे अपेक्षेप्रमाणे लाभ मिळविणे आपल्याला थोडंसं कठीण जाणार आहे. जे कोणी स्वतःचा व्यवसाय करत आहे त्यांनाही जास्त लाभ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. जेवढे मिळाले आहे त्यावरच समाधानी राहावे लागेल आणि आपले जे काही प्रयत्न आहेत ते सुरूच ठेवले पाहिजे. व्यावसायिक वर्गाने थोडीशी सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण काही चांगले सौदे होऊ शकतात आणि त्यातून आपल्या भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आर्थिक फायदेही मिळू शकतील, परंतु तुमचे प्रतिस्पर्धी ते सौदे किंवा ते करार तुमच्यापासून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतील. सोबतच आर्थिक व्यवहारातही सावधगिरी बाळगा. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. कोणाच्या भरवशावर तर आपला व्यवसाय अजिबातच सोडू नका, कारण फसवले जाण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. सोबतच अजून नवीन जबाबदाऱ्या आपली वाट बघत असतील तर ह्या सप्ताहामध्ये आपल्याला कंबर कसून काम करावं लागणार आहे. आपल्याला जे काही टार्गेट दिलेले होते ते वेळेतच पूर्ण करण्याची शक्यता आहे. सोबतच पूर्ण मेहनतीने आणि मन लावून ते कार्य पूर्ण कराल आणि आपल्या वरिष्ठांची तुम्ही शाबासकीही मिळवाल. आपण आपल्या सहकारी मंडळींसोबत कुठेतरी सेलिब्रेटही कराल. छोटीशी पार्टी तुम्ही त्यांना द्याल. आपण जबाबदारी पूर्ण केल्यामुळे आपल्यावर सर्वजण अगदी आनंदी असतील, कौतुक करतील. तरुण वर्गाला त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी अगदी जीव तोडून मेहनत करावी लागणार आहे. भरपूर प्रयत्न करावे लागू शकतील, मग कुठे आपल्या मनासारखे परिणाम तुम्हाला मिळतील. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर इथेही भरपूर प्रयत्न तुम्हाला करावे लागतील, मग कुठे तुम्हाला यश मिळेल. परंतु हवी तशी नोकरी मिळेल की नाही माहिती नाही, परंतु जी आहे त्यावरच तुम्ही समाधानी राहा आणि आपले प्रयत्न चालूच ठेवा. जर तुम्ही नवीन व्यवसाय करणार असाल तर नक्कीच चालू करा आणि त्यासाठी लागणारे भांडवलही तुम्हाला लगेच मिळू शकेल आणि त्यामुळे मनामध्ये काही योजना जर तुमच्या असतील तर लगेचच त्याही कृतीमध्ये आणा. बघा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. महिला वर्गाला हा काळ घरी आणि कामावरती दोन्ही ठिकाणी तारेवरची कसरत करणारा असा जाईल. भरपूर धावपळ तुमची होणार आहे. सोबतच आपण आपले आरोग्यही सांभाळणे खूप गरजेचे आहे. आरोग्य सांभाळत तुम्हाला सगळे काम करावे लागणार आहे. जर कोठे तुम्ही यात्रेला किंवा प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा. अगदी सुंदर प्रवास घडेल. हवं तिथे फिरायला जा किंवा तीर्थयात्रेला जायचं असेल तर अवश्य जा. थोडं तुम्हाला ताजेतवाने वाटेल, नवी उमेद मिळेल आणि वापस आल्यावर पुन्हा एकदा नवीन उत्साहाने तुम्ही कामाला लागाल. विद्यार्थी वर्गाला अति उत्साहाचा काळ आहे. भरपूर आनंदी असाल आणि त्यामुळे अभ्यासामध्ये आपोआपच लक्ष लागेल. मनासारखे काही गोष्टी घडतील, त्यातून तुमचं मन अगदी प्रसन्न राहील. तुमचं ध्येय अजून स्पष्ट होईल. जे कोणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्यांना काही नवीन प्रकारे प्रकार शिकावयास मिळतील. एकाग्रतेसाठी त्यांना नवीन प्रकार शिकावयास मिळतील. तसेच अभ्यासामध्ये एकाग्रता वाढून काही नवीन लोकांची ओळखी होतील. त्यातून आपल्या ध्येय ध्येयासाठी ध्येयप्राप्तीसाठी काही अजून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळेल. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह भरपूर असा हर्ष उल्हासाने परिपूर्ण जाणार आहे. आपल्या प्रियजनांच्या भेटीगाठी होतील, त्यातून जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. तुम्ही अजून उल्हासाने परिपूर्ण राहाल. फक्त थोड्याशा शारीरिक कुरबुरी डोकं वर काढतील, परंतु आपल्या आनंदापुढे यांचा काही टिकाव लागणार नाही. तरी तुम्ही काळजी घ्या. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला भरपूर सकारात्मक गोष्टी घडविणारा असा जाणार आहे.
जर काही आव्हाने आली तर त्याचा सामना करा आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.